बंधू भगिनीनो, सर्वप्रथम मी आपलं या ठिकाणी अभिनंदन करणार आहे, कारण गेल्या पाच वर्षामध्ये देशानं अत्यंत महत्त्वाचे असे दोन निर्णय घेतले. त्यामध्ये पहिला निर्णय होता तीनशे सत्तर कलम हटवणं काश्मीरमधील, आणि दुसरा दुसरा जो निर्णय होता तो राम मंदिराची प्रतिष्ठापना. मी आपले अभिनंदन एवढ्याकरता करणार आहे की आपण गेल्या निवडणुकीमध्ये आपले हे दोन्ही उमेदवार, महायुतीचे उमेदवार आपण निवडून दिले आणि हे दोन्ही खासदार जो ज्यावेळी हे निर्णय झाले त्यावेळी सन्मान्य प- पंतप्रधानांच्या बरोबर त्या ठिकाणी कायदा करण्यासाठी हे दोन्ही खासदार त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये सहभागी झाला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक असं अभिनंदन करणार आहे. बंधू भगिनींनो, आपल्याला माहीत आहे गेल्या दहा वर्षामध्ये देशाची प्रगती अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आज देश प्रगतीपथावर चाललेला आहे. देशामध्ये प्रगती सुरू आहे, राज्यामध्ये प्रगती सुरू आहे. राज्यामध्ये सन्मान्य एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या माध्यमातून मोठा निधी या राज्याला मिळतोय, म- कोल्हापूर जिल्ह्याला मिळतोय. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतोय की या जिल्ह्याचा, राज्याचा आणि देशाचा विकास करायचा असेल तर महायुतीचे हे दोन्ही उमेदवार आपण विजयी करावं.